नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचा तो व्हिडिओ कॉल आहे बघूया काय आहे या व्हिडिओ कॉल मध्ये हॅलो हॅलो वकील साहेब हा धनंजय हा बोला है तुरी तुरी ते पाहिलं मी तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना सेंटरवर सही येण्यासाठी ओके तुमची कोरी पण माझ्याकडे सिलेक्ट ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं कसं तुम्ही पाठवलं नाही नाही चुकीचं कशामुळे केलं प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे कशामुळे पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्या वेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून घ्या तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचं काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना आता माझी गोष्ट ऐका तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलं तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तुम्ही म्हणले कुठं केलंय तुम्ही आता लगेच म्हणायले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही तो गरता। तो गरता। ओके काहीच नाही झालं ऐका ना ऍडजस्ट कशाला करता आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याची का दाखल करताना तुमचं काम होतं का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं मग एवढं तुम्ही ऐका ना आणि कस काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाची उत्तर देऊ हा नाही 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 तुम्ही काय करा तपास तुम्ही हे करा बाकी काहीच नाही तुम्हाला ओके एवढंच okay? तुम्ही हे करा छोटे भाव पण बोला दाखलच हो पण ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ते मान्य आहे ना मी काय म्हणलं इव्हन विथड्रॉ केली माईकडून तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती ओके तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी विश्वासात घ्यायला पाहिजे होत ओके थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं ओके एवढंच तुम्ही हे करा बाकी एक माझी म्हणून पदार्थ पडून मला माफ करा एवढंच मी ओके ओके झालं की तर मंडळी हे होते सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि ही कॉल रेकॉर्डिंग आणि हा व्हिडिओ सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होतोय तर संतोष देशमुख प्रकरणासंबंधित संजय दे धनंजय देशमुख यांचे वकील शोमित साळुंखे यांनी एक याचिका दाखल केली होती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही याचिका दाखल करण्यात आलेली होती तर या याचिकेवर धनंजय देशमुख यांची देखील सही होती आणि याचिकेवरील मजकूर धनंजय देशमुख यांना न विचारता वापरण्यात आला होता आणि त्यावरती खोटी सही करण्यात आली होती तर ही याचिका जी धनंजय देशमुख यांचे जे वकील आहेत त्यांनी दाखल केली होती आणि या याचिका दाखल करताना धनंजय देशमुख यांची सही त्यावरती अपेक्षित होती परंतु यांनी न विचारता डुप्लिकेट सही केल्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आली आणि त्यावरती एक व्हिडिओ करून हा संपूर्ण प्रकार